आणि त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये जवळपास पाच तालुक्याचे शेतकरी माझ्याकडे येऊन भेटले. जवळपास दोनशे शेतकरी त्या ठिकाणी आले होते आणि बधित एक हजार शेतकऱ्यांच्या सह्या त्यांनी दिल्या की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवा आहे. आणि ते त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही सगळे त्याला समर्थन देतो आणि आवश्यकता असेल तर आम्ही एक मोठी परिषद शेतकऱ्यांची घ्यायला तयार आहोत, ज्याच्यामध्ये बधित शेतकरी एकही नॉन बधित राहणार नाही, सगळे बधित शेतकरी येतील आणि ते त्या ठिकाणी सांगतील. तथापि आम्ही या संदर्भात चर्चेअंती त्याचा निर्णय करू, पण सांगलीपर्यंत तर कोणाचा त्याला विरोध या ठिकाणी दिसत नाही. नाही, कुठलीही सकारात्मक सूचना या ठिकाणी, कुठलीही कदम साहेब सकारात्मक सूचना असेल तर त्याचा निश्चितपणे आपण विचार करू. शेवटी एखादं प्लॅनिंग हे इव्हॉल्व्ह होत असतं. अध्यक्ष महोदय, चला मी आता संपवतोय
पूर्ण होऊ द्या, पूर्ण होऊ द्या.
संपवतो संपवतोय. काय सूचना आहे शिवाजी?
गडहिंग्लज आणि चंदगड मार्ग आमच्या हा गरजेचा आहे आणि आम्हाला त्याची आवश्यकता आहे.
ठीक आहे, धन्यवाद, आपले आभारी आहे, नक्की आपण करू तो. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये आता मी थोडा फास्ट जातो. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मागच्या टप्प्यात, पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला तेरा लाख घरं मिळाली होती, त्यातली नव्याण्णव टक्के घरं आपण पूर्ण केली, अठ्ठ्याण्णव टक्के, दोन टक्के लोक सापडत नाही आहेत, गायब झाल्यात, अशी परिस्थिती आहे. पण मला सांगताना आनंद वाटतो की दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्याच वर्षी केंद्र सरकारने आपल्याला वीस लाख घरं दिलेली आहेत. हा देशातला रेकॉर्ड आहे आणि मी ग्रामविकास विभागाचं अभिनंदन करेन. ही मिळाल्यानंतर, नवीन आपल्याला मान्यता मिळाल्यानंतर एका महिन्याच्या आत ग्रामविकास विभागाने त्यातल्या सोळा लाख घरांना मान्यता दिली आणि दहा लाख लोकांच्या खात्यामध्ये पैसे गेले आणि उरलेल्या सहा लाख लोकांच्या खात्यातही पैसे चाललेले आहेत. आणि आपण हे करत असताना निर्णय केला की आपण पन्नास हजार रुपयाची वाढ ही राज्याच्या वतीनं त्याच्यामध्ये देतो. त्यामुळे आता प्रधानमंत्री आवास योजनेचा जो त्या ठिकाणी लाभधारी आहे त्याला वेगवेगळं सगळं मिळून दोन लाखापर्यंत आता हे पैसे मिळणार आहेत.
नाही ते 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 आपण जे सांगितलं भास्करराव, नाही नाही एक मिनिट एक मिनिट, नाही भास्करराव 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 भास्करराव, देश देशभरामध्ये हा फरक त्या ठिकाणी प्रत्येक राज्यात आहे, केंद्राने तो ठेवलेला आहे आणि म्हणून आपण याचा विचार करूनच मग आपण हा निर्णय घेतला की ग्रामीणमध्ये वाढवले पाहिजे, म्हणून हे पैसे आपण या ठिकाणी वाढवलेले आहेत. आणि मला सांगताना आनंद वाटतो की एकूण पहिल्या टप्प्यामध्ये तेरा लाख सत्तावन्न हजार घरं म्हणजे वीस हजार तीनशे चौसष्ट कोटी, दुसऱ्या टप्प्यात वीस लाख घरं म्हणजे जवळपास हे चाळीस हजार कोटी आणि आपल्या राज्याच्या योजनेतनं म्हणजे ज्या वेगवेगळ्या योजना आपल्या चाललेल्या आहेत त्या योजनेतनं सतरा पॉईंट चौपन्न लाख घरं असे एकूण एक्कावन्न लाख घरं आपण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बांधतो आहोत आणि जवळपास पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाची गुंतवणूक याच्यामध्ये होणार आहे आणि त्यात सोलारचे पैसे पकडले तर ती अजून बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात ती वाढणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की खूप मोठ्या प्रमाणात हे काम या ठिकाणी चाललेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या संदर्भात इंदू मिलचं स्मारक जे आहे त्याच्यामध्ये तीनशे बहात्तर कोटी रुपये आतापर्यंत खर्च झालेले आहेत. जवळपास मेजर काम यातलं जे साह्यभूत इमारतींचं आहे ते आपल्याला झालेलं दिसतं आहे किंवा अंतिम टप्प्याकडे चाललेलं आहे. साडेतीनशे फुटाचा पुतळा तो देखील आपण निश्चित केलेला आहे आणि शंभर फुटाचं त्याचं पदपीठ असणार आहे. एकूण हा जो प्रकल्प आहे हा आता एक हजार नव्वद कोटी रुपयाचा आहे आणि आपला प्रयत्न आहे की पुतळ्याचं काम जर पूर्ण होऊ शकलं, इतर सगळी कामं आपण डिसेंबर सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी करण्याचा प्रयत्न करतो आहोत, पण पुतळ्याचं काम पूर्ण होऊ शकेल का अजूनही त्याबद्दल थोडी साशंकता आहे. त्यामुळे ते काम पूर्ण झाल्यानंतर पण अतिशय चांगलं काम राम सुतार साहेब त्या ठिकाणी करतायत, त्यामुळे निश्चितपणे हे स्मारक देखील ये नाही नाही आता ते ते गेल्या त्यानंतर आपण सगळ्यांची कमिटी पाठवली होती, त्या कमिटीने सुधारणा सुचवल्या, त्या सगळ्या सुधारणा मान्य करून त्यानंतर आपण तो पुतळा केलाय. आता मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना, आता या योजनेच्या डिटेलमध्ये जात नाही, एवढंच सांगतो की आपण हा निर्णय घेतलेला आहे की पुढचे पाच महिने आपण त्यांना एक्सटेन्शन देणार आहोत आणि अकरा महिन्याचा कालावधी त्यांचा पूर्ण करणार आहोत. पण मला सभागृहाच्या निदर्शनास एक गोष्ट आणून द्यायची आहे, आता नको प्रत्येक याच्यात नको प्रत्येक याच्यात नको.
एक गोष्ट मला या निमित्ताने लक्षात आणून द्यायची आहे की अकरा महिन्यानंतर आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आता पुन्हा कंटिन्यू करा याकरता येऊ नये, कारण अकरा महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक, हे कार्य प्रशिक्षण योजना ही नोकरीची योजना नाही, अप्रेंटिस आहे, त्यांच्याकडे सरकारचं सर्टिफिकेट असेल तर त्यांना नोकरीत फायदा मिळेल म्हणून योजना आखलेली आहे.
बोलवून ठेवायचं झालं मी लगेच जाणार. काय झाल्याबरोबर मला बाहेर पडायचं तर केळकरांना.
त्यामुळे अकरा महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक हे कार्यप्रशिक्षणात आपल्याला घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याकरता कोणी आग्रह धरू नये अशा प्रकारे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. टेक्स्टाईलच्या संदर्भातले काही बाबी या ठिकाणी आलेल्या आहेत. निश्चितपणे मी आता त्या सगळ्याच्यात जाणार नाही. रेशीम उद्योगाच्या संदर्भात, मिनी टेक्स्टाईलच्या संदर्भात किंवा एक चांगली सूचना आली की टेक्स्टाईलमध्ये आपण गार्मेंटिंग जे आहे त्याच्यावर भर देत असताना आपण आता केवळ किती कोटीची गुंतवणूक आहे त्याच्यावर इन्सेंटिव्ह देतो, पण फिनिश प्रॉडक्टमध्ये किती लोकांना एम्प्लॉयमेंट दिली आहे याच्या आधारावर तुम्ही त्यांना मदत करा अशी एक सुमितजींनी चांगली योजना सूचना मांडली आहे. निश्चित त्या योजनेचा आपण विचार करू. शेखर निकम यांनी कोकणात रेशीम बाजारपेठ हवी अशा प्रकारचं सांगितलेलं आहे, तर त्याचा देखील विचार जो आहे हा निश्चितपणे राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात येईल. आता गृहाच्या संदर्भात मी अधिक वेळ आपला घेत नाही, कारण गृहाची चर्चा तुम्ही लावणारच आहात, त्यामुळे त्यावेळी सांगू. पण मला एवढंच सांगायचं आहे की आपण देशातला सर्वात चांगला सायबर सिक्युरिटी प्रोजेक्ट महाराष्ट्राने सुरू केलेला आहे. हा सर्वात आधुनिक प्रोजेक्ट आहे. आपला प्रोजेक्ट पाहण्याकरता सहा राज्यांचे लोक आणि तीन देशाचे लोक येऊन गेले. त्यातल्या दोन राज्यांनी आपल्याला विनंती केली आहे की आपण आमच्या राज्यात करू शकलात तर आम्ही द्यायला तयार आहोत. त्यामुळे आपण आपल्या सायबर सिक्युरिटी सेंटरला सायबर सिक्युरिटी कॉर्पोरेशनमध्ये परिवर्तित करतो आहोत आणि या कॉर्पोरेशनच्या माध्यमातून दोन राज्यांमध्ये आपण हे काम करतो आहोत. याच्यामध्ये आता आपल्याला केंद्र सरकारने वन नाईन फोर फाईव्ह हा नंबर दिलेला आहे. क्विक रिस्पॉन्स याच्यामध्ये आपण करू शकणार आहोत. आणि मला असं वाटतं की येत्या काळामध्ये, कारण आज आपल्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान हे सायबर गुन्ह्यांचं आव्हान आहे, त्यामुळे ते आव्हान देखील आपण या ठिकाणी पूर्ण करू. सभागृहात अनेक सदस्यांनी कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचे फिरते खंडपीठ व्हावे अशा प्रकारचा एक मुद्दा मांडलेला आहे. या संदर्भात राज्य सरकारने यापूर्वीच आपला कॅबिनेटचा प्रस्ताव पाठवलेला आहे. आपण त्यांना विनंती केली आहे की पहिल्या टप्प्यात आपण कोल्हापूरला त्या ठिकाणी स्थापन करा आणि दुसऱ्या टप्प्यात आपण पुण्याला स्थापन करा अशी विनंती देखील आपण केलेली आहे. राज्य सरकार आपली विनंती पुन्हा एकदा त्या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाकडे उद्घृत करेल. माझी स्वतः माननीय उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती यांच्याशी चर्चा झाली आहे आणि त्यांनी मला आश्वासित केलं आहे की जो काही त्यांची पद्धती आहे त्या पद्धतीला अनुरूप ते या संदर्भात जो काही उचित निर्णय आहे तो निर्णय करतील. त्यामुळे आपण अपेक्षा करूया की या ठिकाणी आपण जी त्यांना विनंती केली की पहिल्या टप्प्यात कोल्हापूरला आणि मग दुसऱ्या टप्प्यात ना पुण्याला अशा प्रकारचं हे खंडपीठ झालं पाहिजे, त्या संदर्भातला पाठपुरावा हे हा, त्यामुळेच त्यामुळेच होण्याची शक्यता जरा वाढलेली आहे. यासोबत जलसंधारणाच्या बाबतीत देखील मोठ्या प्रमाणात गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार ही योजना आपण सुरू केलेली आहे. वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांसोबत आपण करार केलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात हे काम या ठिकाणी चाललेलं आहे. संविधानाच्या वाढवून टाकू संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने प्रत्येक घरी संविधान असा संदेश आपण पोहोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत आणि या अंतर्गत राज्यामध्ये ही जागरूकता वाढवण्याकरता उच्च तंत्र शिक्षण विभागात अंतर्गत येणारी सर्व विद्यापीठे, अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे, संलग्नित महाविद्यालय, तत्सम सगळ्या शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन आपण त्या ठिकाणी केले आणि त्यानुसार मोठ्या प्रमाणात हे वाचन करण्यात आलेलं आहे. आणि तंत्रशिक्षण संचालनालयाच्या अधीनस्थ सर्व शासकीय कार्यालय, शासकीय, अशासकीय, विनाअनुदानित पदवी व पदविका संस्थांमध्ये संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्याचे आता आयोजित करण्यात आलेले आहे. आणि यासोबत अकृषी महाविद्यालयांमध्ये देखील त्या ठिकाणी पूर्ण एक महिना संविधान म्हणजे फेब्रुवारी ते मार्च हा संविधान गौरव महोत्सव आपण त्या ठिकाणी साजरा केलेला आहे, ज्यामध्ये भारतीय राज्यघटनेची ओळख व या विषयावर निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, प्रश्नमंजुषा, त्यानंतर पोस्टर आणि भिंतीपत्रके, कार्यशाळा, परिषदांचं आयोजन, राज्यघटनेविषयीचे अभ्यासक, विषयतज्ञ यांना निमंत्रित केलं आहे आणि शालेय शिक्षणाच्या माध्यमातून लहान मुलांपर्यंत ही उद्देशिका पोचली पाहिजे हा आपला प्रयत्न आहे.
त्यांच्या आठ जण आहेत. फायनान्शियल बिझनेस कसला आहे आता? त्याच्यासाठी मी येईन की. आत्ता मी म्हटलं ते काय फक्त चर्चा होणार पुरवणी मागण्यांवर. तोपर्यंत यांना बोलवा लोणीकरांना.
राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आपण ते काम सुरू केलेलं आहे. राज्यातल्या सर्व सार्वजनिक ग्रंथालयामध्ये राज्यघटनेबाबतची व्याख्यानं ही आयोजित करण्याचे निर्देश आपण दिलेले आहेत.
ठीक आहे, मग त्यांना सांगून ठेवा.
त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं संविधान पोचलं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. मुलींना शंभर टक्के जी फी माफीची आपली योजना आहे त्या संदर्भात या ठिकाणी मी सांगू इच्छितो की यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये याच्यामध्ये ज्या पात्र अशा त्र्याहत्तर हजार आठशे बेचाळीस मुली होत्या त्यांना आपण त्या ठिकाणी पूर्णपणे शंभर टक्के जे शुल्क आहे ते माफ केलेलं आहे. अनेक लोकांचे अनेक गैरसमज आहे म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मागच्या काळामध्ये आपण मुलींना पन्नास टक्के फी माफी द्यायचो. ज्या मुलींना पन्नास टक्के फी माफी मिळायची त्या सगळ्या, कारण त्याच्यामध्ये आपण कुठलाही भेदभाव ठेवला नव्हता, सगळ्या मुलींना पन्नास टक्के फी माफी देत होतो. आता त्या सगळ्या मुलींना पन्नासच्या ऐवजी शंभर टक्के फी माफी आपण त्या ठिकाणी देतोय.
कुठली कॅटेगरी नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, काही गोष्टी राहून गेल्या असतील तर त्याची उत्तरं नंतरच्या कुठल्या तरी चर्चेत येतील. काही कोणाला जर या ठिकाणी रायटिंगमध्ये देता आली तर ती देखील देण्याचा प्रयत्न आपण करू. पण शेवटी मी एवढंच सांगेन की जगद्गुरू तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, अवगुणांचे हाती आहे अवघीच फजिती, नाही पत्रासवे चाड, प्रमाण ते फिके गोड, विष तांब्या वाटी भरली लावू नये होटी, तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंग वाव. याचा अर्थ काय आहे? अवगुणी माणसांची नेहमीच फजिती होते. भांडे चांगले आहे की नाही यापेक्षा त्यातला रस पिण्यायोग्य आहे की नाही हे आधी बघायचं असतं. आणि विष तांब्याच्या किंवा सोन्याच्या वाटीतही भरलं तरी देखील त्याचं सेवन हे अयोग्यच असतं. आणि म्हणूनच शुद्ध भावाने काम करण्याचा जो संदेश या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराजांनी दिलेला आहे, या जनादेशानंतर तशाच शुद्ध भावाने काम करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आम्ही हाच प्रॉब्लेम आहे म्हणून मागच्या वेळेस मी सांगितलं की धूल चेहरे पर थी और आयना पोछते रहे. आताही तुम्हाला एवढं चांगलं सांगितल्यानंतर तुम्हाला आमच्यातच दिसतंय, चेहरा पुसा. पण अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं सांगतो की नक्कीच काही उणीवा असतील तर आपण सुचवल्या पाहिजेत. चांगल्या सूचना. मी पहिल्या दिवशी सांगितलं की विरोधी पक्षाचं मूल्यमापन हे संख्येच्या आधारावर आम्ही करणार नाही, तर ते ज्या सूचना योग्य असतील त्या सूचनांचा अंतर्भाव हा आमच्या राज्य कारभारामध्ये आम्ही निश्चितपणे करू. पण पूर्वग्रह दूषित किंवा केवळ सनसनाटी निर्माण करण्याकरता जर काही या ठिकाणी विषय झाले तर त्याला तसं उत्तर देण्याची देखील क्षमता ही निश्चितपणे आमच्यामध्ये आहे. संवाद तर ठेवायचाच आहे, संवादाशिवाय पर्यायच नाही. पण संवाद हा दोन्हीकडनं व्हायचा असतो, एका हाताने टाळी वाजत नाही.